श्री स्वामी समर्थ. तर माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर शुभ सकाळ. तर ना मी आज तुम्हाला काहीतरी माहिती सांगणार आहे, म्हणजे स्त्रियांनी कोणत्या दिवशी बांगड्या भरल्याने नवऱ्याचं आयुष्य कमी होतं, तर याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ नीट ऐका, व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओला लाईक, शेअर, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सगळ्या विवाह स्त्रियांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. म्हणजे त्यांच्याकडून अशी चूक होऊ नये, कारण अशी चूक केल्याने आपल्या पतीचं आयुष्य कमी होतं. तर त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर सर्व विवाह स्त्रियांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर विवाह स्त्रीने कधी पण बांगड्या घालताना 21 बांगड्या घालाव्यात आणि नवीन बांगड्या नेहमी सकाळी किंवा संध्याकाळी भराव्यात, म्हणजे दुपारच्या टायमिंगला बांगड्या भरू नयेत. बांगड्या भरताना कधी पण सकाळी किंवा संध्याकाळीच भराव्या. आणि बांगड्या कोणत्या वारी भराव्या, तर बांगड्या नेहमी रविवारी किंवा शुक्रवारीच भराव्यात, कारण या दिवशी बांगड्या भरल्याने पतीचं आयुष्य वाढतं, म्हणजे पतीला आपल्या दीर्घायुष्य लाभतं. तर मंगळवारी आणि शनिवारी बांगड्या विकत घेऊ नयेत किंवा बांगड्या घालू नयेत. म्हणजेच बांगड्या कोणत्या दिवशी घालू नयेत, तर मंगळवारी आणि शनिवारी. तर या दिवशी बांगड्या घातल्याने आपल्या पतीचं आयुष्य कमी होतं, म्हणजे पतीला आपल्या दीर्घायुष्य लाभत नाही, आयुष्य कमी होतं. तर बांगडी हा 16 शृंगारपैकी एक महत्त्वाचा शृंगार आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही बांगड्या घालाल तेव्हा विचारपूर्वक बांगड्या घाला, म्हणजे कोणत्या वारी घालावं किंवा कोणत्या वारी घालू नयेत किंवा कोणत्या दिवशी घालाव्यात किंवा सकाळी घालाव्या किंवा संध्याकाळी घालाव्यात. तर ही जेवढं मी तुम्हाला काय सांगितलं आहे ना, त्या व्हिडिओ नीट बघून त्याचं तुम्ही म्हणजे लक्षात घेऊन त्या त्या गोष्टी करत राहा, म्हणजे आपल्या पतीचं आयुष्य कमी होणार नाही. तर पती असेल तर स्त्रीला सौभाग्य किंवा तिला मान सन्मान असतो. तर माणूस पती असलं तरच बाई नटते थटते, थाटामाटात सगळीकडे हिंडते. जर आपल्याला आपला पतीच नसेल तर बाईचा शृंगार जातो, पूर्ण समाजात तिला वावरण्यास म्हणजे असं जास्त पुढाकाराने वावरत नाही, ती मागे मागे राहते कोणत्याही गोष्टीमध्ये. म्हणून पती हा जीवनात, स्त्रीच्या जीवनातील एक महत्त्वाचा भाग आहे. पती नसेल तर बाईच्या जीवनाला काहीही अर्थ नाही.
तर मी त्यासाठीच हा तुम्हाला व्हिडिओ मार्फत सांगते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त विवाहित स्त्रियांपर्यंत शेअर करा. तर श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर माझ्या चॅनलशी असंच कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप आशीर्वाद द्या. श्री स्वामी समर्थ. बाय.